तर या सगळेजण आता लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर लाईव्ह मध्ये या सगळेजण. लय सुजी वाटवायला लागली कोण? हा, त्याची सिरप येते ना. या सगळेजण लाईव्ह मध्ये लवकर लवकर. कधी हसणार नाही, कधी रडणार नाही. नाही हो, ते थैली तिकडे कोण ठेवली होती? खाता का संत्र? खाना संत्र खाना. अहो, टेन्शन कमी होते ना संत्र खाल्ले की, माहिती आहे का? सत्तर टक्के टेन्शन कमी होते म्हणतात संत्र खाल्ले की. हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये? या पटकन. देऊ का कापून? मीठ टाकून देतो मस्त पैकी. या सगळेजण संत्र खायले. या पटापट लाईव्ह मध्ये येत जा बरं, लवकर लवकर लाईव्ह मध्ये येत जा तुम्ही सगळेजण. या संत्र खायला. हम्म. कोण आलं लाईव्ह मध्ये? कोणा कोणाला आवडते असं संत्र मस्त तिखट मीठ टाकून? काय करू राहिले युट्यूब फॅमिली? सगळेजण काय करू राहिले? कमेंट करा पटापट. सगळेजण लवकर लवकर कमेंट करत जा बरं. हाय हाय रोशनीताई. हाय सोनाली ताई, कशा मजेत आहात ना? सोनाली ताई, या संत्र खायले. मस्तपैकी संत्र बनवून देते तुम्हाला मी. संत्र्याला मस्तपैकी तिखट मीठ लावून देते. काय खात आहात? अं, संत्र. या संत्र खायले.
करा कमेंट लवकर लवकर, कमेंट करत जा सगळेजण. असंच संत्र माहिती आहे काय, मीठ टाकून खात ते, पण हे असंच नाही काढून खातात लवकर. जेवण झालं का ताई तुमचे? हो हो ताई, जेवण झालं आमचं. तुमचं झालं की नाही जेवण खावण? तुमचे सगळ्याचे जेवण झाले की नाही दुपारचे? सकाळचे नाही बरं, दुपारचं जेवण झालं की नाही सगळेजण कमेंट करून सांगा, कारण की आता दुपारच्या जेवणाचा टाइम झाला. टाइम झाला नाही, टाइम होऊन गेला असं म्हणा, आहे की नाही? हां, कधी रडणार तुला जपणार. चला येऊ द्या. हो ताई, माझं जेवण झालं. ओके, बरं बरं, झालं का तुमचं जेवण? आमचं पण जेवण झालं, घरूनच आलो जेवण करून. इकडे दुकानावर येऊन बसलो पाणीपुरीच्या. चालू आहेत गिरक गिरायक गिरक म्हटलं गिरायक चालू आहेत. डी माहीत आज येऊ राहिले म्हणा. करा कमेंट सगळेजण, बाकीचे पण कमेंट करत राहा. आमच्या कमेंट वाचत जा, तुमच्या कमेंट येऊ द्या आमच्यापर्यंत. हम्म आणि लाईक करायला विसरू नका. हम्म सगळेजण कमेंट करत जा लवकर लवकर, लाईक पण करत जा. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये या, लाईव्हला जुळा लवकर लवकर सगळेजण. काल लाईव्ह घेते म्हटलं, काल काही आम्ही आलो नव्हतो, गावात रेंज नसते म्हणून मग गावातून काही रे म्हणजे रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे काही गावातून घरून काही लाईव्ह घेतला नाही. म्हटलं चला बा आज आलो इकडं. करण ओ करण.